आपण पाहत आहात सत्य, रोखठोक, निर्भीड बातम्या दाखवणारं न्यूज चॅनल जनहित मराठी न्यूज.
पोलीस अधीक्षक साहेबआमचे गाव आपल्या पोलीस यंत्रणेमुळे होतंय बदनाम. संजय शिंदे. आपले भ्रष्ट कर्मचारी आवराल का? नेकनूर येथे स्वातंत्र्यकाळापासून पोलीस स्टेशन आहे, परंतु स्वातंत्र्यकाळापासून आजपर्यंत आमच्या गावाची एवढी बदनामी झाली नसेल तेवढी मागील वर्षभरापासून पोलीस प्रशासनामुळे आमच्या नेकनूर गावचे नाहक बदनामी होत आहे. तरी पोलीस अधीक्षक साहेब यांनी सदर प्रकरणी तात्काळ लक्ष देऊन योग्य ती कारवाई करावी असे प्रसिद्धीपत्रकाद्वारे संजय शिंदे यांनी मागणी केली आहे. सध्या नेकनूर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये मोठ्या प्रमाणात चोरी, मारामाऱ्या, अवैध धंद्यात वाढ झालेली आहे. गुन्हेगार शोधणे, चोर पकडणे, शांतता राखणे हे पोलीस कर्मचाऱ्यांचे कर्तव्य असताना ते सोडून चक्क फिर्यादीला धमकावणे, त्यांच्या नातेवाईकांना मारहाण करण्याचे प्रकार पोलीस करत आहेत. त्याबाबतच्या अनेक दैनिक व चॅनलसह विविध सोशल मीडिया माध्यमांद्वारे बातम्या प्रसिद्ध झालेल्या आहेत. त्यामुळे मुख्यत्वे नेकनूर येथील पोलीस स्टेशन असाच उल्लेख असतो. म्हणजे कायदा सुव्यवस्था पायदळी तुडवून आमच्या गावची बदनामी करण्याचं काम हे पोलीस यंत्रणाच करत आहेत. मागील 3-4 महिन्यापूर्वी चौसाळा येथे झोडगे नामक लोकसेवा आयोगाची परीक्षा देणाऱ्या एका विद्यार्थ्याचे करिअर बर्बाद करण्याच्या धमक्या दिल्या होत्या. तो व्हिडिओ महाराष्ट्रभर चर्चेत आला होता. तसाच प्रकार दिनांक 10 फेब्रुवारी 2026 रोजी घडला असून चक्क फिर्यादी यांना धमकावले आणि त्यांच्यासोबत आलेल्या नातेवाईक यांना मारहाण केली. मागील 2 महिन्यांपासून मुलीच्या शोधासाठी पोलीस स्टेशन येथे चकरा मारत आहेत, पण त्यांना मदत केलीच नाही व त्यांचा तपास 2 महिन्यांपासून न करताच त्यांना मारहाण करून हाकलून देत आहेत. सदर प्रकरणाची माहिती ही पत्रकार बांधवांना मिळाली असता पत्रकार बांधव पोलीस ठाणे येथे गेले. त्यानंतर फिर्यादी व फिर्यादीचे नातेवाईक हे त्यांची व्यथा पत्रकार बांधवांसमोर मांडत होते. पत्रकार तेथे व्यथित झालेल्या फिर्यादी व त्यांच्या नातेवाईकांचे पत्रकार हे चित्रीकरण करत होते व त्यांचे म्हणणे हे जाणून घेत होते. पत्रकार हे संबंधितांचे म्हणणे ऐकून त्यांचे चित्रीकरण करत असताना पत्रकारांच्या अंगावर कर्मचारी हे धावून गेल्याचे व्हिडिओ क्लिपमध्ये निदर्शनास येत आहे. यामुळे पोलीस यंत्रणा बदनाम आहेच, पण आमच्या गावाला नाहक बदनाम करत आहेत. पोलीस कर्मचारी हे पत्रकार बांधवांना त्यांच्या हक्कापासून दूर ठेवून त्यांना दमदाटी करत होते. पोलीस अधीक्षक साहेब, तुम्ही तुमच्या कर्मचाऱ्यांना आवर घालावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते संजय शिंदे यांनी प्रसिद्धीपत्रकाद्वारे केली आहे.
आमचं गाव नेकनूर, तालुका जिल्हा बीड येथील पोलीस स्टेशन स्वातंत्र्य काळापासूनचं आहे. पण मागच्या एक वर्षापासून नेकनूर गाव याच पोलीस यंत्रणेमुळं बदनाम होत असलेलं दिसत आहे. मीडियामध्ये सातत्यानं या यंत्रणेच्या विरोधामध्ये लिखाण किंवा बातम्या येत आहेत.
त्यातील तथ्यता जर पाहितली तर जे व्हिडिओ आहेत त्या व्हिडिओवरून असं दिसतंय की ही यंत्रणा नक्कीच नेकनूर गावाला बदनाम करत आहे. कालचा जो व्हिडिओ आहे त्या व्हिडिओमध्ये पत्रकार बांधवांना अंगावर धावून जाणे, ते व्हिडिओ बंद करायला लावणे, त्यानंतर ते जे कोणी फिर्यादी आहेत त्यांचे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांना हानमार करणं, मागचा चौसाळा येथील व्हिडिओ जो आहे MPSCच्या विद्यार्थ्याला धमकावणं, तुझं करिअर बरबाद करू असं म्हणणं, किंवा जे काही चोऱ्या होत्यात त्या चोऱ्या केलेल्या चोरांना न पकडणं, गुन्हेगारी वाढणं, अवैध धंदे वाढणं, यावरून असं दिसतंय की मागच्या एक वर्षापासून ही पोलीस यंत्रणाच नेकनूर गावाला बदनाम करत आहे. आम्ही मागच्या 20-25 वर्षापासून किंवा आमचे गावकरी सगळे जे आहेत ते गाव पुढं कसं जाईल, गावाचं नाव देशभर कसं होईल याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. गावाला विविध पुरस्कार कसे मिळतील याच्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. पण या यंत्रणेनं गावाचं नाव जे आहे ते खराब केलेलं दिसतंय. माझी या यंत्रणेला विनंती आहे, कमीत कमी चांगलं तरी काम करा. नाही पुरस्कार गावाला मिळाले आपल्यामुळं हरकत नाही, पण काम तरी चांगलं करा. माझी SP साहेबांना विनंती आहे, साहेब या यंत्रणेनं आपल्या चांगलं काम करावं. जे लोक चांगलं काम करत नसतील त्यांच्या बदल्या करा, त्यांना दुसरीकडे टाका, पण आमच्या गावचं नाव कृपा करून बदनाम होऊ नये याच्यासाठी काम करावं. SP साहेब, हे गाव खूप चांगलं आहे. सर्व धर्माचे सर्व समाजाचे लोक एकत्रित राहतात, या ठिकाणी गुन्हे गोविंदाने राहतात. या गावामध्ये शक्यतो जाती धर्माच्या किंवा अशा काही घटना कधी घडत नाहीत. पण आपली पोलीस यंत्रणा जी आहे ही आपली पोलीस यंत्रणा ढेपाळलेली दिसते, काम व्यवस्थित करत नाही, म्हणून मीडियामध्ये आमचं गाव बदनाम होत आहे. कृपया याकडे लक्ष द्या.
जनहित मराठी न्यूज चॅनलना लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.